जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा हा सध्या आनंदामध्ये साजरा होतोय. त्याच अनुषंगानं शालेय विध्यार्थ्यांनी रांगोळीच्या पायघड्या काढून वारकऱ्यांचं स्वागत केलंय, तसेच त्यांचे पाय चेपून दिलेत. याचाच आढावा घेतलाय आमचे दौंडमधील प्रतिनिधी पवन साळवे यांनी.
झूम ऑन न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान पंढरपूरच्या दिशेने होतंय. त्याचबरोबर वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी विद्यालय आहेत, तसेच सर्व क्षेत्रातील मान्यवर आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थित असतात आणि वारकऱ्यांचं ज्या पद्धतीचं जे स्वागत केलं जातं ते आगळ्या वेगळ्या पद्धतीने केलं जातं. त्याचबरोबर काही विद्यालय आहे, भैरवनाथ शिक्षण मंडळाच्या वतीने खुटबाव येथील शाळा आहे, तर त्यांच्या वतीने देखील रांगोळीचे पायघड्या घालून या ठिकाणी वारकऱ्यांचं स्वागत केलं आणि पालखीचं स्वागत केलं आहे. त्याचबरोबर आपण येथील काही शिक्षिका आहेत, त्यांच्याकडूनच आपण काही माहिती जाणून घेऊया की कशा पद्धतीने आपण या ठिकाणी जे रांगोळीचे पायघडी आहे ते किती वर्षापासून करताय, काय किती वर्षापासून करता तुम्ही आणि विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन करता?
रामकृष्ण हरी. गेली 25 वर्ष भैरवनाथ विद्यालय खुटबाव हे बोरी बडक ते उंडवडी हे पूर्ण दौंड तालुक्याच्या हद्द रांगोळी काढत आहेत. संस्थेचे माजी आमदार रमेश आप्पा थोरात, त्याचबरोबर संस्था पदाधिकारी, प्राचार्य, त्याचबरोबर आमचे कला शिक्षक Khajge sir, Pawar sir, Mandhare madam यांच्या नियोजनाखाली हे सर्व विद्यार्थी गेली 3 दिवस रांगोळी काढत आहेत.
ठीक आहे. काय काय सांगशील तुम्ही हे रांगोळीची पायघडी घालताय, त्याचबरोबर तुम्ही शिक्षकांनी कशा प्रकारे मार्गदर्शन केलंय आणि कसा आनंद भेटतो तुम्हाला वारकऱ्यांची सेवा करून?
वारकऱ्यांची सेवा करून खूप आम्हाला आनंद भेटतो, कारण की वारकऱ्यांना रांगोळी बघून खूप प्रसन्न वाटतं, ते खूप थकलेले असतात आणि आम्हाला शिक्षकांनी यंत्रांनी नव्हे तर हाताने कशी रांगोळी काढतात आणि कसा वारीत आपल्या सेवेचा सहभाग होऊ शकतो हे शिक्षकांनी आम्हाला ह्यातनं खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे.
पाहिलंच की या ठिकाणी जी रांगोळीची पायघडी काढलेली आहे ती कशासाठी काढलेली आहे की वारकऱ्यांना थकवा आलेला असतो, त्याचबरोबर वारकऱ्यांना असं जे रांगोळी पाहून अनेक प्रकारचे जे नवनवीन जे चित्र असेल, रांगोळी असेल, अनेक प्रकारच्या त्यांच्या नजरेस यावं आणि त्यांचा थकवा दूर व्हावा त्यासाठी या ठिकाणी रांगोळीच्या पायघड्या देखील काढलेल्या आहेत. याचबरोबर शिक्षकांनी कशा प्रकारे विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं देखील कसं योगदान आहे त्याची देखील माहिती या विद्यार्थिनी आणि विद्यार्थिनींनी दिलेलं आहे. कॅमेरा पर्सन सचिन काकडेसह पवन साळवे, झूम ऑन न्यूज, दौंड.